जशी कामगिरी तुम्ही लोकसभेला केली तशीच कामगिरी आमच्या संदीप भैयासाठी विधानसभेला झाली पाहिजे, ही तुमची जबाबदारी आहे. मनापासून सांगतो, कौतुक आहे या माणसाचं, कौतुक आहे या माझ्या युवा मित्राचं. भावांनो, जेव्हा 2 जुलैला निर्णय घ्यायची वेळ आली ना, तेव्हा साधा निर्णय नव्हता. समोर जेव्हा काळा, समोर पत्थर दिसतो, समोर काट्या कुट्याची वाट दिसती. आणि जेव्हा काट्या कुट्याची वाट दिसत असताना संदीप भैयाला काय ऑफर नव्हती गालीच्यावरून चालण्याची. संदीप भैयालाही सांगितलं होतं, तुझ्यासाठी सुद्धा विकास निधीचे गालीचे अंथरले जातील. संदीप भैयाला सुद्धा सांगितलं जातं, ही प्रलोभनं दाखवली जात होती. पण या पठ्ठ्याचा अभिमान आहे मला का या पठ्ठ्यानं स्वाभिमानाची वाट निवडली. या पठ्ठ्यानं वाट निवडली ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावर जाण्याची वाट निवडली.